नमस्कार, दीपमाला's किचन अँड फॅमिलीमध्ये मी दीपमाला भट तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. गुरुपुष्य योगाला अमृत योग म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्य योग तयार होतो. यंदा हा योग पितृपक्षात तयार झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरूपुष्य आमृत योग म्हणतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हणतात. या नक्षत्रात कोणतीही कामे, कोणतीही सेवा कार्य नेहमी शुभ असते. हा योग तयार होणे अत्यंत लाभदायी असतो. त्यामुळे आपण जे पण नक्षत्रामध्ये काम करू ते शुभ फलं देणारे असते. अशा प्रकारे मी सकाळी सकाळी दरवाजा वगैरे साफ केला आणि असं स्वस्तिक बनवलं हळदी कुंकवाच्या एकत्र करून आणि अशी पूजा केली, धूपदीप दाखवला आणि उंबरट्यावरती सुद्धा लेपन केलं हळदीचं. गोमूत्र आणि हळद एकत्र करून असं हळदीचं लेपन केलं. माता लक्ष्मीला हळद अत्यंत प्रिय आहे आणि त्याचमुळे मी नेहमी हळदीचं लेपन करते. तुम्हीसुद्धा नक्की करा. अशी रांगोळी काढलेली आहे दरवाजात आणि हे पहा, असं उंबरठा पूजनसुद्धा माझं झालेलं आहे. खूप प्रसन्न वाटत आहे. असं तबक मी हॉलमध्ये नेहमी ठेवते. गॅसचीसुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे माता अन्नपूर्णेचं स्मरण करून. अन्नपूर्णेचा सुद्धा आपल्या घरात नेहमी अखंड वास असावा. आता मी माता लक्ष्मीवरती कुंकुमार्चन करत आहे आणि 108 वेळा श्री लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या लक्ष्मी महालक्ष्मी मंत्राचा म्हणजेच गायत्री मंत्राचा 108 वेळा मी जप केलेला आहे. तसेच 16 वेळा श्री महालक्ष्मी नमनाष्टक म्हटलेला आहे. आणि अशा प्रकारे मी कुंकुमार्चन केलेलं आहे. तर मी श्री महालक्ष्मी नमनाष्टक इथं म्हणते. नमस्तेस्तु महामाई श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगिजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्वेतांबरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते. तरी मी इथं खिरीचा प्रसाद वगैरे केलेला आहे आणि माझं कुंकुमार्चन अशा प्रकारे झालेलं आहे. आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद अखंड राहण्यासाठी व आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर अखंड राहून माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी कुंकुमार्चन करावे. तर इथं बघा, मी रात्रीच्या वेळी दिवे वगैरे म्हणजे लावलेले होतेच आणि लाईट बंद केल्यावरती किती प्रसन्न वाटत आहे. माझं मन राहवलं नाही म्हणून मी तुम्हालासुद्धा दाखवण्यासाठी हा परत एकदा व्हिडिओ शूट केलेला आहे. कसं वाटतंय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. किती प्रसन्न वाटतंय, खूप खूप छान. हे माता लक्ष्मी, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेवा आणि तुझे गोड नाम असेच मुखात अखंड राहू दे. बाय.